मी नारायण बाजीराव आंधळे. मला एकरी 10 क्विंटल होण्याची अपेक्षित आहे. जिथं पाणी पडतं ड्रीपचं तिथं मी एक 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 रोप लावलं. सर्व क्षेत्राला एक समान पाणी, एक समान खत आणि कमी वेळात भिजवणं होतं आहे. नमस्कार, मी नारायण बाजीराव आंधळे, राहणार मानकेश्वर, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. माझ्याकडं आज कोठारी कंपनीचं 30 एकरवर मी ड्रीप केलेलं आहे ॲट ए टाईम. त्याच्यातली 28 एकर तूर आहे आणि 2 एकर तुती लागवड केलेली आहे. जिंतूरचे डीलर साईराम ट्रेडर्स पिंपळकर यांच्याकडून मी ड्रीप घेतलं. त्यांनी मला पूर्ण सहकार्य केलं आणि पूर्ण सँड फिल्टर आणि सगळे सिस्टीमचे मला माहिती दिली. पाण्याचा डिस्चार्जची पण साईराम ट्रेडरवर पूर्ण माहिती मिळाली. आज माझ्याकडं 30 एकरवर मला कुठलाही प्रॉब्लेम नाही. आज माझ्याकडं चारू नावाची व्हरायटी आहे. मी ती चारू नावाची व्हरायटी काही 7.5 बाय 1.25 फुटावर लावली. तर मला एकरी उत्पादन, अंदाजे उत्पादन आज रोजी मला एकरी 10 क्विंटल होण्याची अपेक्षित आहे. ऑलरेडी माझ्याकडं कोठारी कंपनीचं इनलाईन ड्रीप आहे 1640, म्हणजे 1.25 फुटावर त्याचा डिस्चार्ज 2 लिटर पर आवर्स एका तासाला पडतो. त्याच्यामुळं ही लागवड मला जिथं पाणी पडतं ड्रीपचं तिथं मी एक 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 रोप लावलं, बी लावलं त्याचा मान. आणि त्याच्यानंतर मी काय केलं, ड्रीपमधून याला खताची व्यवस्थित मात्रा दिली. कोठारी कंपनीच्या कोणत्या पद्धतीचे कसे खतं द्यायची याची माहिती सांगितली, शेड्यूल दिला, टाईमटेबल दिला. त्या टाईमटेबलनुसार मी त्याला खताची मात्रा दिली. आज मला व्यवस्थित पीक वाटायला आहे. ट्रॅक्टर ब्लोअरनं मी 3 स्प्रे केले, कळी अवस्थेत, वाधी अवस्थेत आणि शेंग अवस्थेत, असेच ट्रॅक्टरनं मी ती स्प्रेइंग केली. आज अपेक्षित मला उत्पादन एकरी 10 क्विंटल व्हावं अशी अपेक्षा आहे. आणि याच्या अगोदर मी याच्यामध्ये सोयाबीन घेतलं, त्या ड्रीपचा फायदा सोयाबीनला पण झाला. इकडून 2 तास भिजले, तिकडून 2 तास भिजले, 10चा आवरेज आला सोयाबीनला पण आणि तुरीला पण 10. म्हणजे ती 28 एकरमध्ये मला अगोदर उत्पादन झालं 260 क्विंटल सोयाबीन आणि आता तुरीचं 300, म्हणजे असं 550 ते 600 क्विंटलपर्यंत चाललं आहे दोन्ही उत्पादन. तर ड्रीपचा खरोखरच शेतकऱ्यांनी उपयोग करावा. Kothari Irrigationचं ड्रीप करायला काय हरकत नाही. त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभतं आहे आणि शेतकऱ्याला सहकार्य वेळोवेळी मिळते. Kothari Irrigationचं ड्रीप केल्यामुळं सर्व क्षेत्राला एक समान पाणी, एक समान खत आणि कमी वेळात भिजवणं होतं आहे. आज लोड शेडिंगचे प्रॉब्लेम आहेत. आज माझं क्षेत्रफळ मी 2 दिवसात भिजून काढतो. प्रत्येक झाडाच्या बुडाला पाणी जातं आहे आणि वेळेची बचत होती आणि उत्पन्न पण वाढल्या जाते. त्याच्यामुळे मी खूप समाधानी आहे. गेल्या वर्षी मला कापसाचं उत्पादन चांगलं झालं आणि यावर्षी तूर सोयाबीनचं उत्पादन पण चांगलं व्हायला. याच्यानंतर माझा विचार आहे की ऊस लागवड करायचं. धन्यवाद.